आजच्या कथेचे नाव आहे निलीमाताईच्या पसंतीची सून. मागील भागात आपण पाहिले, निलुताई तिसरी सून आपल्याच मनासारखी शोधायला निघतात. इकडे अंकिता आणि नेहा संजना कोण आहे याचा शोध घ्यायचा प्रयत्न करतात, तर तिकडे संजना आणि रंजन एकमेकांच्या प्रेमात बुडालेले आहेत. आता ह्या सुनांचे पुढे काय होणार पाहूया पुढे. रंजनकडून वचन घेऊन विजयी मुद्रेने निलुताई आत निघून गेल्या. रंजा, खाल्ली माती, आता भोग. पंकज आणि पवन ओरडले. मग रंजन म्हणाला, भोग कशाला, आजीने तुमच्या दोघांच्या बायका पसंत केल्या, तुमचे थोडेच वाईट झाले. रंजा, ही अंकिता बँकेत असते आणि मी त्याच बँकेत दुसऱ्या शाखेत आहेस. रंजनने उत्तर दिले. अरे पण आजीला अंकिता वहिनी त्या कुठल्या तरी लग्नात आवडली ना. रंजन आता गंभीर झाला. त्याची अवस्था पाहून सगळेजण हसायला लागले. दादा, म्हणजे मी सोडून सगळ्यांना काहीतरी माहीत आहे तर. रंजन चिडला. रंजा, भिंतीला कान असतात. आपल्या घरात आईचा गुप्तहेर आहे, तेव्हा तुला काही माहिती हवी असेल तर पाटील यांना डोसा खाऊ घालावा. एवढे बोलून दोघे भाऊ आपापल्या खोलीत निघून गेले. आता रंजनला बाबांना विचारावेच लागणार होते. रंजन म्हणजे मम्माज बॉयचे सर्वाधिक अपडेट व्हर्जन, त्यामुळे अनेक रहस्य रमेशराव त्याला सांगत नसत. आता बाबांना कसे तयार करायचे याचा विचार करत रंजन उद्याच्या मीटिंगची तयारी करायला गेला. इकडे संजना ही आनंदाने गाणे गुणगुणत घरी आली. आली माझ्या घरी ही दिवाळी, लक्षदीप हे उजळले मनी. आनंदित होऊन संजनाची आई संध्याताई गात होत्या. संध्या, अगं काही होते का तुला? नवरा काळजीने म्हणाला. तशाच त्या प्रेमळ कटाक्ष टाकत म्हणाल्या, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना. तसा राजेश जवळ आला आणि त्याने कपाळाला हात लावला. ताप वगैरे तर नाही, बीपी कमी झाला की काय? तेवढ्यात संध्या त्याचा कपाळावर ठेवलेला हात झटकून म्हणाली, मला काही धाड भरली नाही. वाटेत सुलभा वंस भेटल्या होत्या. काय तरीच आज कोणाच्या कुटाळक्या केल्या? राजेश हसला. गप्प बसा, जरा बहिणीकडून शिका काही. संध्या आत जात म्हणाली, तरुण असताना तर म्हणायचीच बहिणीची शिकवण मला नका सांगू. ते राहू द्या हो. सुलभा वंसनी आपल्या संजूसाठी स्थळ आणले आहे. मागून संजना म्हणाली, काय आणले आहे आत्तूने? कसले स्थळ आहे हे? आज पहिल्यांदा संध्याला तिच्या इंग्लिश माध्यमाचा अभिमान वाटला.
काही नाही. तू काय खाणार संजना? त्यांनी हळूच विषय बदलला. मॉम, आज काहीतरी गावाकडचे टाकून देऊ ॲपवर. हे बघ, मीठ वड्या. संजू म्हणाली, बाबा तुम्ही चिकन घेऊन या तोपर्यंत. संजय, कार्टे, चिकन मांस असलेला कोणताच पदार्थ मी बनवणार नाही. शाळेत खायला शिकलीस तेवढे पुरे. असे म्हणत असतानाच संजनाने दाखवलेला फोटो बघून राजेश हसायला लागला. संजू, या मांसवड्या आहेत. हा तेच मांस म्हणजे मटण ना? तेवढे मराठी कळते मला. ते ऐकून डोक्यावर हात मारत संध्या आत निघून गेली. अखेर कसेबसे संध्या त्या वड्या बनवायला तयार झाली. हॅलो संध्या, बोललीस का संजनाला? सुलूने फोनवर विचारले. वन्स. आता लगेच विचारले तर ती बिथरेल. मी तिला उद्या सकाळी विचारते. तुम्ही मुलाची माहिती आणि फोटो पाठवून द्या. इकडे निलूताई रंजन आणि संजनाचे लग्न लावायला अधीर झाल्या होत्या. त्यांनी लागलीच आपल्या मैत्रिणीला फोन लावला. मी काय म्हणते सुले, बघण्याचा कार्यक्रम लवकरच करू बाई. तुझ्या वहिनीला विचारून घे. मी तुला रंजनची पत्रिका पाठवते. त्यांनी फोन ठेवला. आता दोन्ही सुना स्वयंपाक करत होत्या. तरीही रंजनची आवडती भाजी करायला निलुताई मुद्दाम आत गेल्या. अंकिता, मी मेथीची भाजी करते. रंजनला तुझी पद्धत नाही आवडत. त्यांनी ठसका मारला. नेहा हसून म्हणाली, आई, बायको येईल तेव्हा खावेच लागेल. सवय लावा त्याला. तेवढ्यात फोनवर यूट्यूब नोटिफिकेशन आले. त्यांनी संजना मासवडी पोस्ट करणार ते पाहिले. बघा, एवढी आधुनिक पोर तरी मासवडी करत आहे, नाहीतर इकडे नुसता उजेड. संजना हुशार आहे बाई. मेथी करत करत दोन्ही सुना ऐकतील असे त्या बोलत होत्या. हुश, झाली भाजी. आता पोळ्या करा तुम्ही दोघी. त्या बाहेर जाताच नेहा म्हणाली, या रविवारी मासवडी करते. तेवढ्यात अंकिता तिला म्हणाली, नेहा, तू ही वडी बघितली तरी आहेस का? असे ना काही, मी नेटवरून शोधते. चला पोळ्या भाजते. तिने उलथने फिरवले आणि एका कपाचा बळी गेला. रंजनने अखेर कसेबसे बाबांना बाहेर भेटायला तयार केले. दुसऱ्या दिवशी दुपारी संजनाच्या कंपनीसोबत परत मीटिंग होती. सकाळी नऊ वाजता नेहमीच्या हॉटेलात भेटायचे ठरले होते. आज सकाळी रंजनने घोटून दाढी केली. अंगाला अगदी मापात बसेल असा शर्ट, त्यावर चेक्स ट्राउझर, ब्लेझर, जेल लावून सेट केलेले केस आणि त्यावर सुगंधी डिओ. रंजा ऑफिसला चालला की मुलगी बघायला? पंकज म्हणाला. मागून नेहा म्हणाली, रंजन भाऊजी प्रेझेंटेशन देतात, फक्त रिपोर्ट लिहित नाही. ते सगळे प्रेझेंटेशन रिपोर्टवरच असते. नेहा, तू डान्स सोडून परत कंपनी जॉईन कर. पंकज जाताना तिला चिडवून गेला. त्या गोंधळात रंजन तिकडून सटकला. रमेश त्याची वाटच बघत होता. रंजन येताच त्यांनी डोसा आणि चहा ऑर्डर केला. रंजन, बोल काय काम आहे? बाबा, आई मुली पाहत आहे माझ्यासाठी. मग तुझे वय झाले की लग्नाचे? बाबा, मला एक मुलगी आवडते, पण आपल्या घरात आधी दोन्ही सुना आजीच्या पसंतीने आल्या. आता आईची इच्छा मोडायला नको. रंजा, तुला आता सांगूनच टाकतो. अंकिता आणि पवन तसेच पंकज आणि नेहा हे दोन्ही प्रेम विवाहाच आहेत. काय? पण आजी तर म्हणते ओरडू नकोस, फक्त तू यातील सगळे गुप्त ठेवणार असलास आणि आईबरोबर थोडेसे खोटे बोललास तर तुझी इच्छा पूर्ण होईल, असे म्हणून रमेशने आधीच्या दोन्ही लग्नात केलेल्या योजना सांगितल्या. संजना त्याच्या मनात भरल्याने त्याने नाईलाजाने हे सगळे मान्य केले. संजना, लवकर ये, ऑफिसला जायचे ना आज, संध्या जोरात ओरडली. तेवढ्यात पार्थ जोरात ओरडला, ताई कसली टवका दिसतेस तू. त्याबरोबर संध्या धावत बाहेर आली. सुंदर गुलबक्षी रंगाचा पंजाबी ड्रेस, त्यावर शोभेल असे कानातले, गळ्यातले आणि हातात बांगड्या, कपाळावर टिकली, अशा अवतारात समोर उभी असलेली संजना पाहून संध्याने स्वतःला चिमटा काढला. तायडे खरं सांग, ऑफिसात नवीन आयटम आलाय का कोणी? पार्थ संशयाने म्हणाला. गप, ते आज मी त्या मेटवड्या, सॉरी मासवड्या नेते टिफिनमध्ये, चला निघते. संजना कशीबशी बाहेर पळाली. तिच्या मनात प्रेमाचे गाणे वाजत होते. रंजन आईशी खोटे बोलेल का? संजना लग्नाला तयार होईल का? नेहा आणि अंकिता संजनाला शोधतील का? ते आपण पुढील भागात पाहू.